छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ नये म्हणून जी आडवी आली होती ती विचारधारा, ती ज्यांची विचारधारा आहे ते आज देखील त्याच पद्धतीने आडकाठी आणत आहेत, असा थेट आरोप rahulgandhi यांनी काल कोल्हापुरातून महाराष्ट्रातच आलेल्या पंतप्रधान narendramodi यांचे नाव न घेता थेट हल्ला चढवलेला. आता पंतप्रधान narendramodi या rahulgandhiंच्या टीकेला उत्तर देणार नाहीत हे असं कसं? त्यांनी उत्तर दिलं ते मराठीला अभिजात दर्जा मिळाला आणि आपण congressच्या काळात मातृभाषांवर जो अन्याय होत होता तो आपण दूर केलेला आहे, अशा आविर्भावामध्ये पंतप्रधान narendramodi बोलत होते. आणि त्यांनी सांगितलं की हा मराठी भाषेला जो अभिजात दर्जा देतोय तो राज्याभिषेक सोहळ्याला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची 350 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या वर्षामध्ये आम्ही हा अभिजात दर्जा देतोय मराठीला, म्हणून मोठा अभिमान वाटतोय असं narendramodi यांनी म्हटलेलं. म्हणजे हे दोन भारतामधले दिग्गज नेते महाराष्ट्रामध्ये आले आणि आता विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर आहे, त्यामुळे आपलं राजकीय दुकान हे जोरात चाललं पाहिजे. मग त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांची प्रतिमा, त्यांच्या विचारांचा गौरव हा ओघाने आलाच आणि त्यावरून एकमेकांवर वैचारिकदृष्ट्या आसूड ओढण्याचे प्रयत्न हे जोरकसपणे होणार. आतापर्यंत तेच झालेलं आहे आणि सध्या अजून जोरात चालू आहे, कारण महाराष्ट्राची सत्ता ही अत्यंत महत्वाची. मग आता sharadpawar असतील, uddhavthackeray असतील, नाना पटोले असतील, rajthackeray असतील, eknathshinde असतील, devendrafadanvis असतील, कुणीही राजकारणी असो, त्या राजकारण्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण किती उदात्त असं ओरडायचं, सांगायचं की आम्ही किती उदात्त आहोत. आणि मग याच्यामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा म्हटलं जायचं, त्या रयतेचे मात्र हाल होत आहेत. आता ते हाल कसे होत आहेत याचे अनंत असंख्य उदाहरण आहेत.
त्यापैकी एक उदाहरण काय की गरजवंत मराठे, मुस्लिमांमधले गरीब, धनगरांमधले गरीब, म्हणजे कोणत्याही जाती धर्मामधले गरीब, ही जी माय बापडी गोर गरीब जनता आहे त्या जनतेचे हाल होत आहेत आणि त्या हालाची पर्वा न करता आरक्षणाचा मुद्दा असेल, वैचारिकतेचा असेल, अस्मितेचा असेल, स्वाभिमानाचा असेल, तो पेटवायचा आणि आपलं राजकीय दुकान चालवायचं. आता Manoj Jarange पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन राजकीय दृष्ट्या आपल्याला आता पेलवणार नाही, आपली मोठी अडचण होणार नाही, होत आहे, त्याच्यामुळे करायचं काय असा प्रश्न भारतीय जनता पार्टी समोर आहे. आणि दुसरीकडे rahulgandhi यांनी पुन्हा एकदा संविधान बचाव अशी मोहीम आखलेली आहे. कोल्हापूरातून त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने तो श्री गणेशा केलेला आहे, ज्या मोहिमेचा लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसलेला आहे. आणि या एकूण सगळ्या परिस्थितीविषयी आपण थोडक्यामध्ये भाष्य करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तटस्थपणे आपण येथे चर्चा करत असतो. हे बघा, ज्या वेळेला rahulgandhi यांच्या हस्ते कोल्हापूरमध्ये पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं, त्याच्यानंतर ते व्यासपीठावर गेले. तिथे त्यांना त्या पुतळ्याची एक प्रतिकृती भेट म्हणून देण्यात आली. ती स्वीकारताना rahulgandhi यांनी आपल्या चपला आधी काढल्या आणि मग त्या प्रतिमेचा स्वीकार केला. एक छोटीशी कृती लोकांचं मन जिंकून गेली. आणि मग rahulgandhi यांनी जे तिथं 10 मिनिटे भाषण केलं, सुरुवातीला त्यांनी माफी मागितली की मी काल येणार होतो, परंतु वैमानिक तांत्रिक विमानामध्ये तांत्रिक अडचणी आल्यामुळे मी उशिरा आलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. आणि त्यानंतर त्यांनी जी काही मांडणी केली आपल्या 8 ते 10 मिनिटाच्या भाषणामध्ये, ती अशी केली की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांचे विचार, त्यांच्या विचारांचा प्रतिबिंब संविधानामध्ये पडलेला आहे आणि ती संविधानाची प्रत अर्थातच त्यांच्या हातामध्ये ती होती. आणि मग या विचारांचा मुर्दा पाडायचा उद्योग कोण करताय, तर त्यांनी तो सरळ उंगली निर्देश अर्थात भारतीय जनता पार्टी आणि RSS कडे केला. मग ते म्हटले, ज्या वेळेला राज्याभिषेक व्हायचा होता शिवाजी महाराजांचा, त्यावेळेला अडचणी निर्माण केल्या गेल्या, त्याच्यावर विरोध केला गेला आणि ही ज्यांची जी विचारधारा आहे त्या विचारधारेचे लोकच आज सत्तेमध्ये आहेत आणि ती लोकांची फसवणूक करतात आहे वगैरे वगैरे आहे. त्यांनी त्यांचं भाषण अधोरेखित केलं आणि लोकांनी त्याला प्रतिसाद दिला.
आता पंतप्रधान Narendra Modi यांनी कसा जातीवाद ते करतात, तर त्याचं एक उदाहरण त्यांनी सांगितलं. rahulgandhi नी काय सांगितलं की ज्या वेळेला राम मंदिरामध्ये प्राण प्रतिष्ठा ती करायची होती राम मूर्तीची, रामलल्लाची, त्यावेळेला राष्ट्रपतींना बोलवण्यात आलं नाही. नवीन संसद जी बांधली त्या वास्तूचं उद्घाटन करताना राष्ट्रपतींना बोलवण्यात आलं नाही. का बोलवण्यात आलं नाही? कारण की त्या आदिवासी समाजातल्या आहेत म्हणून बोलवण्यात आलं नाही, असं rahulgandhiंनी थेट आरोप केलाय मोदींवर. याच्या आधी अनेकदा केलेला आहे त्यांनी, काल पुन्हा तो केलेला आहे. आणि त्याच रामलल्लाच्या त्या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमामध्ये Narendra Modi हे स्तुती ऐकत होते, स्तुतीगान ऐकत होते. कोणाकडून? तिथले जे महंत आहेत गोविंदगिरी महाराज, त्या गोविंदगिरी महाराजांनी असं म्हटलं होतं, या भारतामध्ये असा एक संयमी कणखर राजा होऊन गेला छत्रपती शिवाजी महाराज, आणि तेच सगळे गुण संयमीपणाचे मला पण Narendra Modi यांच्यामध्ये दिसतात, अशी स्तुती ती केली होती. त्या स्तुतीवर आक्षेप आले, टीका झाली, याची खूप चर्चा झाली. आणि त्याच वेळेला ज्या वेळेला हा कार्यक्रम सुरू होता त्यावेळेला maharashtraमध्ये एक रयत सगळी रस्त्यावर उतरलेली होती, ती मराठा समाजातली रयत, ओबीसी समाजामधली रयत, मुस्लिम समाजामधली रयत, गोरगरीब जनता. Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली mumbai राजधानीवर हे सगळ्या लोकांचा जथ्था चाललेला होता, कारण की त्यांची जी मूळ मागणी की ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या, यासाठी तो जथ्था चाललेला होता. त्या प्रचंड अशा गर्दीच्या जथ्थ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती ही लक्ष वेधून घेणारी होती. आणि इकडे रामलल्लाचं हे असं सगळीकडं स्तुतिगान चालू होतं अयोध्येमध्ये. आणि मग Manoj Jarange पाटील मध्येच थांबले, मग त्यांनी देखील एका राम मंदिरामध्ये जाऊन तिथं पूजा केली रामाची. आणि एका ठिकाणी मुस्लिम समाजाने त्यांच्या स्वागतासाठी जे काही सरबत खानपान ठेवलं होतं तेच देखील त्यांनी स्वीकारलं. ही सामाजिक समता. आणि इकडे भारतीय जनता पार्टी ज्या कडव्या हिंदुत्वाचं आता कार्ड खेळू पाहत विधानसभेमध्ये, तर ती त्यांचा तो विरोध, म्हणजे ही सगळी परिस्थिती लक्षात घेता मग पुन्हा काय की आम्हाला जाणीवपूर्वक प्रतिगामी ठरवलं जात आहे, आम्हाला जाणीवपूर्वक टीका केली जाते. या टीकेला जबाबदार कोण आहे? जी समोर कृती घडते त्याचीच प्रतिक्रिया समोरून उमटते.
बरं, याचा अर्थ असा नाही की congress ने फार मोठे दिवे लावलेले किंवा rahulgandhi नी फार मोठे दिवे लावले, त्यांच्या पूर्वजांनी फार मोठे दिवे लावलेत, असं अजिबात म्हणायचं नाही. परंतु घोळ घातला जातोय सगळा निवडणुकीच्या निमित्ताने, एवढंच याच्यातून सांगायचं आहे. आता आरक्षणाचा मुद्दा आहे, पुन्हा त्याच्याकडे वळणार आहोत. आणि मग काय की छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं. ज्या रायगडावर जो कार्यक्रम झाला दिमागदार नौदल सेनेचा, तो पुतळा जो कोसळला, ती दुर्घटना घडली, पंतप्रधान narendramodi यांना माफी मागावी लागली आणि ती माफी मागत असताना त्यांचा जो तेजस्वर असतो तो अर्थात तसा होताच. मग ही सगळी घटना घडलेली, मग तिथे जरांगे पाटील जाऊन आलेले, सगळे जयंत पाटील जाऊन आलेले, सगळ्या प्रकारचे नेते तिथे जाऊन आलेले. कोणी आक्षेप घेतले, कोणी घेतले नाही, ती एक घटना आहे म्हणून दुर्लक्ष देखील त्याच्यामध्ये केलेलं आहे. आता आरक्षणाच्या वेळेला ज्या वेळेला sharadpawar असं म्हणणं आले की 50% जास्त मर्यादा वाढवून दिली, म्हणजे 75% केली तर त्याला आम्ही पाठिंबा देऊ. मग Manoj Jarange पाटील यांनी म्हटलं की तुम्ही वर्षभर का बोलला नाहीत? वास्तविक असं आहे की sharadpawar असो, uddhavthackeray असो, congress असो किंवा स्वतः rahulgandhi असो, या सगळ्यांनी जात गणनेची मागणी केलेली आहे केंद्र सरकार. आणि जोपर्यंत इम्पिरिकल डाटा नीट चांगल्या प्रकारे येत नाही समोर, तोपर्यंत आरक्षणाची पद्धत चांगल्या प्रकारे लागू केली जाऊ शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. मग devendrafadanvis राजकीय कोंडी करण्यासाठी ज्या वेळेला uddhavthackeray sharadpawar यांना असं म्हणतात की तुम्ही लिहून द्या, मराठा आंदोलकांनी त्यांच्याकडे जायचं आणि ओबीसी मधून आम्ही आरक्षण देऊ असं लिहून घ्या, तर प्राप्त परिस्थितीत ते शक्य नाही. आणि म्हणूनच ते 10% जे स्वतंत्र एसईबीसीचं आरक्षणाचं विधेयक, त्याला सर्व पक्षांनी पाठिंबा तो त्याचसाठी दिला की ओबीसी आरक्षणाला धक्का लावायचा नाही म्हणून तो दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये पुन्हा आता हे सगळं जे कर्णोपकरणी, त्याचा शब्द म्हणजे शब्द बाण सोडायचे, राजकारण करायचं, आपापली पोळी भाजून घ्यायची. मग काय की दोन्ही समाजामध्ये कसा विद्वेष लागेल. मग मराठा आंदोलक कोणाचे? हे शरद पवारांचे. मग एकट्या शरद पवारांचे आहेत का ते? मग त्याच्यामध्ये फूट पाडायची त्या आंदोलनामध्ये. मग वेगवेगळे उभे करायचे, राजा राऊतला उभं करायचं, अमक्याला उभं करायचं, तमक्याला उभं करायचं, घेराव घरायला लावायचा, गावबंदी करायला लावायची, विचारणा करायला लावायची, Manoj Jarange पाटील यांनी जे मुद्दे उचलले तेच बोलायला लावायचे. हे सगळे उद्योग करायचे एका बाजूने सत्ताधाऱ्यांनी. पुन्हा त्या सत्ताधाऱ्यांमध्ये दोन गट आहे, eknathshinde यांचा एक वेगळा गट आहे, devendrafadanvis यांचा एक गट आहे. मग जे ओबीसी नेत्यांनी काय करायचं, eknathshinde गद्दार आहेत, गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी ते Manoj Jarange पाटील यांना एंटरटेन करत आहेत वगैरे वगैरे, ते असं म्हणायचं. मग या eknathshinde मुख्यमंत्री यांनी गेल्या दसऱ्याला विजयादशमीला छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती, ज्या वेळेला ते भाषण करत होते. आता पुन्हा दसरा आलेला आहे, उद्या ते काय भाषण करणार आहेत?
म्हणजे पुणे मी मागच्या वेळेला विजयादशमीला जी काही शपथ घेतली होती त्यानुसार मी जरांगे पाटील यांची मागणी कितपत पूर्ण केलेली आहे, ते काय सांगणार आहेत त्यावेळेला, की ते असं सांगणार आहेत की मी संदीप शिंदे समिती नेमली होती, त्यासाठी कुणबी प्रमाणपत्र दिलं जायला पाहिजे होतं आणि तो अहवाल आता आमच्या सरकारने स्वीकारलेला आहे, त्याच्यामुळे मी ते दिलेला शब्द पाळलेला आहे, असं ते सांगणार आहेत. आणि मग हे त्यांना जे सीमित म्हणजे गॅझेटियर डोळ्यासमोर ठेवून जे करायचं होतं मराठवाड्यासाठी ते त्यांना करता आलेलं नाही, याच्याबद्दल ते काही बोलणार नाहीत. परंतु पुढं आपलं पुढं अजून आपण केलेल्या प्रयत्नांची रेष किती मोठी आहे ती अजून वाढवण्याचा ते प्रयत्न करतात. तर एकूण याचं सांगायचं तात्पर्य असं आहे की छत्रपती शिवरायांचे जे विचार, ऐतिहासिक विचार, सर्व धर्म समभावाचे विचार, हे विचार आणि त्याचं राजकीय भांडवल आपल्या सोयीनुसार करायचं, वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये दाखवून द्यायचं की आम्ही किती खऱ्या अर्थाने या विचारांचे पाईक आहोत, या विचारांचे जी पालखी आहे त्याचे आम्ही भोई आहोत, हे दाखवायचं. आणि दुसरीकडे राजकारण करायचं, ओबीसी मराठा लावायचं, मराठा हिंदू मुस्लिम काडी करायची जोऱ्यामध्ये, मोहल्ल्यामध्ये जाऊन सांगायचं चुन चुन के मारेंगे वगैरे, असं ते सगळं करायचं. हे असं ते सगळं चाललेलं आहे. म्हणजे एकच म्हणजे सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये जी वैचारिक गोधडी आलेली आहे त्याला अनेक प्रकारचे ठिगळं लागलेले आहेत. आणि मग congress सर्व धर्म समभावाची ढाल पुन्हा उभी करून मैदानात आहे, महाविकास आघाडी मैदानात आहे ती ढाल उभी करून. आणि मग त्याच्यातली त्याचाच आता हिंदुत्ववादी uddhavthackeray कसे बदललेले आहेत, औरंगजेब फॅन क्लबचे कसे अध्यक्ष झालेले आहेत, छत्रपती शिवरायांचे ते कसे विचार विसरले आहेत, असं ते बोलायचं आणि राजकारण करायचं सत्ताधाऱ्यांनी. तिकडे उद्धव ठाकरेंनी सांगायचं आहे की कोण अवलाद आहे खऱ्या अर्थाने, म्हणजे कोण, म्हणजे अशा पद्धतीची त्यांनी जोरदार भाषा वापरायची. यांना amitshah ह्या कोण आहे, अब्दाली येतो, म्हणजे पानिपतच्या युद्धामध्ये तो मराठ्यांवर जो चालून आला होता अफगाणिस्तानमधला तो अब्दाली आहे वगैरे असं ते म्हणायचं आणि लोकांना वेठीस धरायचं, पेटवायचं वातावरण आणि आपल्याला कितीही जास्तीत जास्त मते अमुक अमुक समाजाची अमुक अमुक धर्माची मिळवता येईल आणि आपले जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील एवढंच बघायचं आणि राजकारण करायचं. तर याला रयत नेमकं काय साथ देते, विधानसभा निवडणुकीमध्ये काय होतंय, या लोकांना कशा पद्धतीने धडा विचारला जाऊ शकतो हे आता आपल्याला लवकर दिसेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.